नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या किचनमध्ये. 2 दिवसावरती महाशिवरात्री येऊन ठेपलेली आहे, तर त्यासाठी आज आपण उपवासाचा असा एक वेगळा पदार्थ करणार आहोत. साबुदाणा खिचडी किंवा भगर हे तर आपण दररोज खातोच, पण या साबुदाणा आणि भगरीपासून आपण आज हलवा पुरी बनवणार आहोत. होय, आज आपण हलवा पुरी ती पण उपवासासाठी बनवणार आहोत. तर चला रेसिपीला आपण लगेच सुरुवात करूयात. तर यासाठी आपल्याला लागणार आहे असा हा काशीफळ भोपळा किंवा हा उपवासाचा लाल भोपळा असतो, आमच्याकडे याला काशीफळ भोपळा बोलतात. तर हा मी बाजारातून असं विकत आणलेला आहे. याला आपल्याला सर्वप्रथम कट करून साफ करायचा आहे. तर इथं मी मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये असं याला कट केले आणि हा असा याचा आतमधला बी जे असतं, बियाचा भाग, तो आपल्याला साईडला काढायचा आहे आणि पाठीमागची जी हिरव्या कलरची त्याची साल असते ती पण आपल्याला अशी चाकूनी काढून घ्यायची आहे. तर सर्व हा जो भोपळा आहे तो आपल्याला अशा पद्धतीनेच कट करून साफ करून घ्यायचा आहे. साफ केल्याच्या नंतर याला आपल्याला थोड्या बारीक पीसमध्ये आणखीन कट करायचा आहे. तर मी सर्वप्रथम हे सर्व भोपळा जो आहे तो कट करून घेते. तर असे याची अगोदर बियावाला भाग काढायचा आहे आणि नंतर ग्रीन पार्ट काढून हा पहा मी सर्व इथे कट करून साफ करून घेतलेला आहे आणि एक पीस जो आहे तो मी शिल्लक ठेवलेला आहे, त्याचा आपल्याला दुसरी रेसिपी करायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला हा जो कट केलेला भोपळा आहे त्याला वाफवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे याला एका वाटीमध्ये घेतलेला आहे. आता याला आपल्याला वाफवायला कुकरमध्ये ठेवायचे. तर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही, बिना पाण्याचे हे वाफवून घ्यायचे. तर मी कुकर घेतले, कुकरच्या तळाशी आपल्याला एक अर्धे वाटे पाणी टाकायचे, जास्त पाण्याची गरज पडत नाही. आणि त्यामध्ये आपल्याला ही भोपळ्याची वाटी ठेवायची, कुकरचं झाकण बंद करायचे आणि ह्याच्या एक 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. हा भोपळा लगेच पटकन शिजतो, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तर 2 शिट्ट्यामध्ये किंवा तिसरी घ्या, तोपर्यंत हा भोपळा शिजून जातो. तर आपण आता हे कुकर लावूयात. तर एका साईडला आपण भोपळा शिजायला ठेवलाय, दुसऱ्या साईडला आपण पुरीची तयारी करूयात. तर आपण आज साबुदाणा आणि भगरीपासून पुरी तयार करणार आहोत. तर इथं मी एक वाटी भगर घेतली, जिला वरई पण बोलतात, आमच्याकडे तिला भगर बोलतात. तर वरई जी आहे ते आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर एक ते 2 मिनिट लागतात हे भाजून घेण्यासाठी. तर जी भगर असते ती पूर्णपणे पांढरी किंवा सफेद दिसायला लागते, तेव्हा आपण समजायचं की ही भाजलेली आहे. तर आपल्याला हिला काढून थंड करायला ठेवायचं आहे एका प्लेटमध्ये. तर ही पहा अशी ही सर्व सफेद दिसायला लागते, तर हिला आपल्याला काढून घ्यायचं आहे. भगर काढून झाल्याच्या नंतर आपल्याला साबुदाणा पण घ्यायचा आहे. तर मी इथं एक वाटी साबुदाणा पण घेतलेला आहे, तो पण आपल्याला 2 मिनिट छान भाजून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरतीच हे दोन्ही आपल्याला एकसारखं असं हलवत राहायचं आहे आणि हे भाजून घ्यायचं आहे. तर यापासूनच आपल्याला आज पुरी बनवायची. तर इथं माझा साबुदाणा पण भाजून झालेला आहे. साबुदाणा पण आपल्याला प्लेटमध्ये काढून ठेवायचा आहे आणि हे दोन्ही आपल्याला थंड करून घ्यायचं आहे.
तर हे पहा, हे मी थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे दोन्ही पण. थंड होऊन झाल्याच्या नंतर आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर इथं मी मिक्सरमध्ये भगर घेतले, दोन्हीची साईज लहान मोठी आहे, शाबूची आणि भगरची, त्यामुळे आपल्याला हे वेगळं वेगळं वाटायचे. तर मी सर्वप्रथम भगर वाटून घेते आणि त्यानंतर साबुदाणा पण वाटून घेते. तर आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं हे बारीक वाटण्याचा प्रयत्न करायचा आहे. इथं माझी दोन्ही पीठ तयार आहेत. आपला भोपळा पण वाफवून झालेला आहे. तर आता आपण चेक करूयात. कुकरचं झाकण उघडायचं आहे आणि त्यातला आपला जो लाल भोपळा होता उपवासाचा तो हे पहा मस्त आपला शिजून तयार आहे. आता याला आपल्याला कुकरमधून बाहेर काढून घ्यायचं आहे. तर 3 शिट्ट्यामध्ये माझा भोपळा जो आहे तो शिजून झालेला आहे. आता आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तर परतण्यासाठी इथं मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपला जो शिजलेला भोपळा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि तुम्ही कितपत गोड खाताय यानुसार यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तुम्ही गूळ घालू शकता किंवा साखर घालू शकता, पण गूळ खाणं हे चांगलं बोलतात हेल्थसाठी, त्यामुळे इथं गूळ घालून घ्यायचा आहे. हलकंसं गुळला आपल्याला गरम होऊ द्यायचा आहे हा गूळ, आणि हा भोपळा आणि गूळ जे आहे ते दोन्ही एकसोबत आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे. हा भोपळा जो आहे तो मस्त एकजीव झाला पाहिजे गुळासोबत, अशा पद्धतीने आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे. जसं आपण पुरण वाटतो किंवा पुरणामध्ये गूळ घालतो तशा टाईपमध्ये हे आपल्याला छान एकजीव स्मॅश करून घ्यायचं आहे. याला जास्त आटवायचं नाही किंवा शिजवायचं नाही, फक्त याच्यातला गूळ मेल्ट झाला की आपलं हे जे सारण किंवा हा जो गूळ घातलेला भोपळा आहे ते आपलं तयार आहे. याला आपल्याला एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे.
यहाँ पर एक शोरूम है शादी की, जो प्रॉपर राजस्थानी ज्वेलरी होती है ना वो वाला शोरूम है।
तर आता हे माझं जे मिश्रण आहे ते थंड झालं आहे.
तो आज हम दिखा रहे हैं।
यामध्ये आता आपल्याला साबुदाणा आणि भगरीचं पीठ जे आपण बनवून ठेवलं होतं ते जसं आवश्यकता लागेल तसं घालायचं आहे.
पूरा ज्वेलरी नहीं मसाला होता है। पता नहीं क्या बोलते हैं, वाले एक बार
तर मी सर्वप्रथम इथे 2-2 चमचे घातले, पण त्यानंतरही आपल्याला गरज पडते, तर गरजेनुसार हे पीठ आपल्याला वापरत जायचे आणि हे पीठ आपल्याला घट्ट पुरीसाठी मळून घ्यायचे.
ना
तर याच्यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे मी इथं जरासं जायफळ खिसून घातले. तुम्ही साखर टाकली असेल तर वेलची घालू शकता. आणि हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं छान एकजीव मळून घ्यायचे. तर हाताने असं मिक्स करत राहायचं आहे, हातानेच करा, हे हाताने छान मळून होतं. एका साईडला मिक्स करत राहायचं आणि एका बाजूला आपल्याला अंदाज घ्यायचा आहे की आपलं पीठ किती घट्ट होतंय ते. तर नॉर्मली आपण जशी गव्हाची पुरी बनवतो त्याला कसं आपलं पीठ घट्ट असतं तशा पद्धतीने आपल्याला हे पीठ जे आहे ते छान घट्ट मळून घ्यायचं आहे आणि याच्या आपल्याला नंतर पुऱ्या बनवायच्यात. तर पुऱ्या बनवण्यासाठी इथे असं छान हे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे आणि याला जरा 10 मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवून घ्यायचे.
तर आवश्यकता पिठाची ही लागतेच, तर जशी तुम्हाला आवश्यकता लागेल तसं यामध्ये आपल्याला पीठ ॲड करत जायचं आहे आणि हे पीठ असं घट्ट मळत जायचं आहे. पातळ ठेवू नका, कारण हे पीठ मुरल्यानंतर कदाचित आणखीन पातळ होऊ शकेल, त्यामुळे घट्ट पीठ मळून घ्या आणि याला 5 ते 10 मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवून द्या. तर आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण हलवा बनवायला घेऊयात. तर जो आपला उरलेला भोपळा होता तो पण आपल्याला असा छान साफ करून घ्यायचा आहे, म्हणजे याची जी साल आहे आणि जो बियाचा पार्ट असतो तो आपल्याला असा छान कट करून घ्यायचा आहे. तर दोन्ही फोडीचं मी हे असं व्यवस्थित कट करून घेते सर्वप्रथम. तर हे पहा, कट करून झालेलं आहे साफ करून. तर आता आपल्याला हा खिसून घ्यायचा आहे. तर खिसणीच्या यावाल्या साईडनी मी हे खिसते आहे, जास्त जाड पण खिसायचं नाही आणि जास्त बारीक पण खिसायचं नाही. तर व्यवस्थित असं हे आपल्याला भोपळा जो आहे तो खिसून घ्यायचा आहे. तर इथं माझा भोपळा जो आहे तो सर्व खिसून झालेला आहे. तुम्ही तुमच्या घरात किती माणसं आहेत यानुसार तुमचं हे प्रमाण तुम्ही ठरवू शकता, असं ठराविक प्रमाण याला कुठलंच नाही. तर इथं माझा भोपळा खिसून झाला आहे. आता यापासून आपल्याला हलवा तयार करायचा आहे. तर हलवा तयार करण्यासाठी मी कढई घेतली, त्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर तूप घालायचं आहे. तूप हलकंसं मेल्ट होऊ द्यायचं आहे. तर कुठला पण हलवा बनवताना आपण ड्रायफ्रूट्सचा वापर हा करतोच, त्यासाठी इथं मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. पण सर्वप्रथम आपल्याला यामध्ये 2 लवंगा घालायच्या आहेत. लवंगानी हलव्याची जी टेस्ट आहे ती खूप खूप छान येते. लवंगा हलक्याशा फ्राय झाल्या की त्यामध्ये मी 4-5 काजू आणि 4-5 बदाम असे कट करून घेतलेले आहेत, ते हलकेसे भाजून घेतलेले आहेत. आणि जो आपण किसून ठेवलेला जो भोपळा होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. भोपळ्याला आपल्याला हलकंसं 2 मिनिट परतून घ्यायचं आहे आणि याला झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिटासाठी याला जरा आपल्याला सॉफ्ट होऊ द्यायचं आहे किंवा याला वाफ येऊ द्यायचे. तर 1-1.5 मिनिटानंतर याचं झाकण काढायचं आहे. एक वेळेला आणखीन ह्या परतून घ्यायचे. तर भोपळा आपला या वेळेला शिजून जातो. तर यामध्ये जरासं अर्धा कप दूध घालायचं आहे आणि तुमच्या चवीनुसार तुम्ही किती गोड खाताय यानुसार यामध्ये तुम्ही साखर घाला, मिक्स करायचं आहे. आणखीन ही साखर मेल्ट होण्यासाठी आपल्याला याला 1 ते 2 मिनिटासाठी कव्हर करून ठेवायचे. तर आणखीन झाकून ठेवायचं याला, 2 मिनिटानंतर चेक करायचं आहे. तर पाहू शकता आपलं दूध आटलेलं आहे, साखर मेल्ट झालेली आहे. तर मस्त असा आपला हा हलवा तयार आहे. तर हलवा आपण साईडला ठेवूयात आणि आता जे आपलं पीठ आपण मळून ठेवलं होतं त्यापासून आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत. तर पाहू शकता 10 मिनिटानंतर आपलं पीठ जे आहे ते मस्त असं घट्ट झालेलं आहे. याला एक वेळेला आणखीन असं हाताने थोडं मऊ करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला किती मोठी किती छोटी पुरी बनवायची त्यानुसार याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर असं हलकंसं याला मळून घ्यायचं आहे आणि नंतर याचे आपल्या आवडीनुसार गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी याचे छोटे छोटे बॉल्स जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. यापासून आता आपल्याला पुरी तयार करायची आहे.
तर सर्व हे जे बॉल्स आहेत ते मी बनवून घेतलेत. मी इथं बटर पेपर घेतला आहे, तुम्ही प्लास्टिकचा पेपर, प्लास्टिकचा कागद, पिशवीचा ते घेऊ शकता. आणि याला आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. प्लास्टिकच्या पिशवी वापर करत असाल तर याला हलकासा तेलाचा हात लावून घ्या. एका साईडला मी तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे पुरी तळण्यासाठी आणि दुसऱ्या बाजूला मी इथं असं हलक्या हाताने या पुऱ्या ज्या आहेत ते लाटून घेत आहे. तर गोल पुरी याची येणार नाही, कारण साबुदाण्याचं पीठ ते कडक असतं, त्यामुळे गोल गरगरीत तर होणार नाही. जशी येईल तुम्हाला जशी जमेल तशा पद्धतीने लाटून घ्या आणि छान गरम तेलामध्ये हिला सोडून आपल्याला मस्त तळून घ्यायचं आहे. तर ही पुरी जोपर्यंत पूर्णपणे फ्राय होत नाही तोपर्यंत ही फुगत नाही आणि जेव्हा हिचा पूर्ण भाग तळून होतो तर पहा किती छान पद्धतीने ही आपली पुरी जी आहे ती फुगून येते. तर सर्व पुऱ्या आपल्या अशाच फुगतात. अशी पुरी फुगली म्हणजे आपलं जे पिठाचं प्रमाण आहे किंवा पीठ मळण्याची पद्धत आहे ती एकदम परफेक्ट आहे असं समजून जायचं. तिला टर्न करून दुसऱ्या बाजूने हलकंसं थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आणि मस्त अशी टम्म फुगलेली पुरी जी आहे ती बाजूला काढून घ्यायची. सेम याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या पुऱ्या ज्या आहेत त्या पण करून घ्यायच्या आहेत. तर हे पाहू शकता, एका साईडला आपली एक लाटून होते, दुसऱ्या साईडला आपली दुसरी पुरी जी आहे ती तळून होते. तर अशा पद्धतीने आपलं काम पटपट पण होतं. तर त्यासाठी एका साईडला आपल्याला लाटत राहायचं आहे आणि दुसऱ्या साईडला पुरी जी आहे ती तळत राहायचं आहे. तर पाहू शकता पूर्ण जेव्हा तळून होते एक बाजू तेव्हा ही मस्त स्वतःची स्वतः टम्म फुगून येते. तर मस्त अशा आपल्या पुऱ्या फुगलेल्या तयार आहेत. तर हिला पण आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. तर आपला हलवा पण तयार आहे आणि आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या पण तळून तयार आहेत. तर या पुरीला आपल्याला टिश्यूवरती काढून घ्यायचं आहे. आपण जर उपवासाच्या दरम्यान प्रवासाला जात असू त्यावेळेला या पुऱ्या आपण बनवून नेऊ शकतो. खूप मस्त लागतात, 4 ते 5 दिवस या आरामात टिकतात. पाहू शकता सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्या मस्त फ्राय होऊन तयार आहेत, मस्त कुरकुरीत पुऱ्या बनतात. तर आता आपण सर्व करून घेऊयात. तर सर्व करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हलवा सर्व करायचा आहे. तुम्ही ही पुरी जी आहे ती दुधासोबत खाऊ शकता, फक्त अशीच खाण्यासाठी ही छान लागते, किंवा या हलव्यासोबतही खाऊ शकता, किंवा हा हलवा जो आहे तो फक्त असाच खाण्यासाठीही बनवू शकता. टिफिनमध्ये देण्यासाठी तुम्ही हे बनवू शकता. उपवासाच्या दिवशी सकाळी सकाळी आपण हे बनवू शकतो. पीठ अगोदर तयार करून ठेवायचे फक्त आपल्याला, बाकीची प्रोसेस ही आपली फटाफट होऊन जाते. उपवासाच्या दिवशी साबुदाणा खिचडी देण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं दिल्यावर ते पण छान वाटतं. तर हलवा माझा इथे सर्व करून झालेला आहे. त्यासोबतच आपल्या ज्या पुऱ्या आहेत मस्त फ्राय झालेल्या त्या आपल्याला इथे सर्व करायच्या आहेत. तर आजची आपली हलवा आणि पुरीची रेसिपी तयार आहे. तर महाशिवरात्री 2 दिवसावरच येत आहे, तर तुम्ही ही जी उपवासाची हलवा पुरी जी आहे ते नक्की तुम्ही ट्राय करू शकता.
तर कशी वाटली आजची रेसिपी हे मला नक्की कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आपल्या नवनवीन रेसिपी दररोज पाहत राहा. आजच्या व्हिडिओबद्दल thank you.